आली आषाढी एकादशी, संत चालले पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, संत चालले पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. घरी सासूचा सासुरवास, नंदा जावयांचा त्रास, पतीने मांडला से दंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, संत चालले पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही थड्या भरून गंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही थड्या भरून गंगा. विठ्ठला तुम्ही पाठवा डोंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, संत चालले पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. चंद्रभागे वाळवंटी, संत जननाचे ठाई ठाई. चंद्रभागे वाळवंटी, संत जननाचे ठाई ठाई. विठ्ठला संगे रखमाई, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, संत चालले पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.